नागोठणे शहराची आराध्य ग्रामदेवता श्री जोगेश्वरी मातेच्या नवरात्रोत्सवाचा गुरुवारी २ ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंतच्या विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला आहे. दसऱ्याच्या दिवशी मंदिराच्या प्रांगणामध्ये झालेला महागरबा सर्वांचं आकर्षण ठरलाय. श्री जोगेश्वरी मातेच्या मंदिरात गुरुवारी सकाळी मास्टर मेघ पोटे यांच्या सुमधुर बासरी वादन कार्यक्रमानंतर सायंकाळी ५ वाजता सोने लुटण्याचा कार्यक्रम अबालवृद्धांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर रात्री ८ वाजता सुरू होऊन रात्री १० वाजता संपलेला महागरबा कार्यक्रमात नागोठण्यातील सर्वच भागातील तरुण तरुणी, महिला व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत या महागरब्याचा मनमुरादपणे आनंद लुटला आहे. नंतर रात्री 10:30 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान नवी मुंबई कीर्तनकार ह.भ.प. राजेंद्र मांडेवाल यांच्या ललिताच्या कीर्तन सोहळ्याने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आलाय. त्यानंतर ग्रामदेवतांचे दागिने व मुखवटे देवीचे सेवेकरी गुरव यांच्याकडे काढण्यात आल्यानंतर हे सर्व दागिने व मुखवटे गोंधळांच्या साथीने देवस्थानचे विश्वस्त समितीचे सचिव भाई टके यांच्याकडे सुरक्षित ठिकाणी सुपूर्द करण्यात आलाय. यावेळेस उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर श्री जोगेश्वरी मातेचा नवरात्रोत्सव सोहळा उत्साहात संपन्न होण्यासाठी देवस्थान विश्वस्त समितीच्या मार्गदर्शनाखाली सर्व उत्सव समितीने मोलाचं सहकार्य केलं आहे.